तिकडे बघ हो काय.
हॅलो गाईस, आज आमच्या रिद्धू बाळाचा बोरन्हाण आहे. या सर्व तुम्ही बोरन्हाणसाठी आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
स्वयंपाक झाला?
अरे बघू, हाय कर, हाय.
हाय.
रिद्धी असं कर.
कसे करायचे?
सवय झाली
आजीच्या वर इकडं.
काय काय ठेवलं आहे रिद्धीला? काय काय ठेवलंय?
दाखव काय काय रिद्धी असं बोलतो.
सांग बरं, काय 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 काय
काय काय ठेवलंय बघ बरं.
किती? 2, 3, 5 किती आहे का?
इकडे इकडे दाखव काय काय ठेवलंय.
स्वामीनी जरा बोलव सगळ्यांना.
रिद्धी दाखव दाखव. रिद्धी.
काकीला बोलव ना, तुझ्या मम्मीला.
अरे रिद्धी, काय काय ठेवलंय? चॉकलेट कुठे ठेवलंय?
हा.
चॉकलेट कुठे?
ये म्हणा थोडं वेळ. बोलून आली येते म्हणून.
केम कुठे? केम
दोन्ही काक्यांना.
आईस्क्रीम कुठे? चाकी.
मुस्कानला
चाची आहे. हा, थोडा. हा. देऊ होय? कोणची?
दिवा बघ ना आधी.
हे ना.
उठून काढ, उठून काढ आता गौरी. ए, म्हशी उठ ना आता जरा. मग काय, उठून उभा राहा ना त्यापेक्षा.
आपल्या ऑटोमध्ये बसल्याची कल्पनाही नव्हती. जेव्हा रुग्णालयात पोहोचलो तेव्हा सैफनं तिथल्या कर्मचाऱ्यांना मैं सैफ अली खान हूं असं म्हटल्यावर आपण ज्याला रुग्णालयात आणलं तो अभिनेता सैफ अली खान असल्याचं समजलं असं
काय खातोय दादा तू? काय खातोय?
रिद्धू इकडे बघ, रिद्धू, रिद्धू इकडे बघ. हस बरं.
हास थोडस आता हास.
इकडे इकडे बघ, इकडे बघ. रिद्धी, अहो, तिच्याकडे बघ, फोनकडं.
हसणं लय भारी आहे तिचं.
हस हस रिद्धी, हस. इकडे बघून हस फोन.
ताट हसावू द्या.
हसायचं म्हणलं लय वाटेल.
आज तरी बसली बाई.
आज बसली बाय.
छान आला.
दाखव.
बघ तर.
अय्यो.
लाड्या खा त्याच्यातल्या.
हो, ताई, हो.
ए, हो ना.
तू ओवळ ना तुला.
हा बाई पुढे.
इकडून ओवळ, इकडून जा. तिथं दखा नका देऊ. इकडच्या साईडला.
मग आत्या बाई वावळते.
बाप्पा करायचं का तुला?
कसं हसत आहे बाळ.
किती गप्प बसली.
ना.
ए, बस.
बस दे.
मग काय?
दिष्ट काढावं लागेल.
काहीच नाही करून देत.
आणि रडायला लागल्या मग.
लय येड्यावानी करीन मग ते.
तिला म्हणलं तिचा कळूस तर तिला बड्डेच नको करू. मनाने म्हणले पाहिजे मम्मी माझा बड्डे कर. आणायचा छोटा केक आणि घरीच कापायचा आपलं, नुसती पोरं बोलू. तिला लय माणसं बघितलं कस तरी होत. अजून एक दोन वर्षांनी म्हणेनच मम्मी माझा बड्डे कर, सगळ्यांना बोलव.
बरोबर नाही केल्यावर आमची राणी तसंच करायची.
हॅलो हॅलो, स्वयंपाक झाला, एक 10-15 मिनिटांनी करू फोन. इथं बारक्या पुरीला बोराने आंघोळ घालायची तिथं आले.
ते आठवा आहे का? आठवाच नाहीये.
आमच्या इथे
आमच्याकडे बी आहे. जा गं गौरी, आणते का? कुठे आहे माहितीये का? फ्रीज मध्ये असं नाही तर मग त्या ह्याच्यापाशी पलीकडच्या देवळीत नाही का, कपाटात रेकच्या शेजारी देवळीत तिथं जा.
आपला आता काय? ए,
चावी तिथंच आहे वरती, जा.
फोटो काढायचे ना.
तिथे घे.
फोन आलता ना.
आम्ही ह्याच्यावर घेऊन आम्ही नुसतं बघतो.
आमचं लय अवतार आहे.
हा काय नाही.
राहू दे, राहू दे ना, नको बाई.
हा, ते सगळे.
काय खाते?
तांदूळ.
ते कपाळावर नीट लावा ना, ते वर गेलं.
राहू द्या, जाऊ द्या, राहू द्या, राहू द्या, काही नाही होत.
थोडं थोडं
काढून टाका.
दोरी खाली घ्यायची ती.
टोचत आहे तिला.
ठेवीत नाही.
नाही, राहू द्या.
भाऊ होतो.
दोरी खाली घ्यायची.
आणलं असेल
अहो, आणायला. आणि थोडं वर घ्यायचं. साखर नाही घेतली बा ह्याच्यात.
ते तिळगुळाचं.
साखर नाही टाकली.
मागच्या वर्षी
साखर नाही टाकली काय आंटी?
सोनाली, साखर का नाही टाकली ह्याच्यात?
तरी म्हणलं काहीतरी राहिले. विचारत होते.
टाकली एवढं.
काय ते? पिशवी दिली ना? राहून तो.
साखर चाल डबल
झाल्या.
ते डोक्याला बसवा ना, ते छान वाटतं.
म्हणते बाबा होते.
ए बाई, मी ह्याच्यावर
ती ना त्याला टाच नाही, ती थोडी टोचत असेल कडा.
म्हणून जायला नाही तर दीदी वळून वाटत 5 जणी. मी आज रानातून आले नाही केलं.
काजल नाही का इथं, आहे का?
मॅचिंग केली काय?
मॅचिंग.
सगळंच मॅचिंग.
तांदूळ चांगलं चाललंय
दोघीच्या फराकी सारख्या काय गं तिची लाल आणि जय.
तिची लय मोठी केर होता काय?
तिची पहिली
ती पहिल्या बड्डेची आहे.
होय.
फोटो छान आले ते.
हिची पण पहिल्या बर्थडेचीच आहे.
व्हिडिओ नाही पाहिला.
अस्मिताची ना?
हा.
पण काळी घाली का? काळी.
काढ आता, आता काढ चांगलं.
उभा काढ, उभा. रिद्धू मम्मा, हस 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 ना, तोंडातलं बोट काढ खाली. हा. अड, अड.
सगळ्यांनी एक एक टाकायचं.
सगळं टाकते आंटी. नाही, नाही, ए, इथं वरती कोणी हात
टाका, धरा.
टाकी फॅशन आहे आता, टाका एकच आठवा टाका, मग बाकीचं बाया टाकते.
ओय, ओय, वरती कोणी हात धरायचा नाही, खाली पडल्याशिवाय कोणी घ्यायचं नाही.
आणि आत्यान बाबा.
वरती हात धरायचा, एक पण भेटणार. ओय, वरती हात.
हो, आधी लाटेला आंघोळ घाला.
या ना. लावा आता सगळेजण.
आता बाई तुम्ही घाला आंघोळ आधी.
या सगळेच पुढं.
नाही, एक एक जण टाका.
एक एक जण टाका.
आपल्याला एकच
तिला मजा वाटते ती.
आंघोळ घालायची.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
Mobile बघितलाय तुमचा मी.
मामा हात लावा.
डोळे
डोळे जा, डोळे जा.
तिला गावली एक, तिला आनंद झाला.
नाही, झाली, झाली, झाली.
समध्यानी घ्या, समध्यानी घ्या.
दोघंही घालून एक एक सगळ्यांना.